हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर सकाळचे वाजलेले आहेत अकरा. तर आता आम्ही बाहेर गेलो होतो, हॉस्पिटलला गेलो होतो, थोडंसं डॉक्टरांकडे गेलो होतो, त्याच्यानंतरला बँकेत पण गेलो होतो. तर आता आम्ही घरी आलेलो आहोत आम्ही दोघी मायलेकी. तर आज स्पेशल असा मुलगी बनवणार आहे, ते काय बनवणार आहे तुम्हाला मी दाखवते. तर तिने बघा, तिला आता भेंडीची भाजी आवडते, त्यामुळं आता ती म्हणजे दररोज मीच बनवत असते भेंडीची भाजी. आज ती बोलली मला बनवायची आहे, तर तीच करते. पहा तुम्हाला दाखवते, ते पाहू शकता इथं भेंडी आहे. तर ही भेंडी तिने कापलेली आहे, आता पाहू शकता ही तिला भेंडी फ्राय खायची आहे म्हणून ती भेंडी फ्राय पहिल्यांदा कापून घेतली. आता ही जी भेंडी आहे ती भेंडी माझ्यासाठी आहे, तर ती मला अशी बारीक कापून आवडते आणि तिला अशी उभी कापून आवडते. पाहू शकता ही अशी, त्याला त्याला भेंडी फ्राय खायचं आहे तिला, त्याच्यामुळे ती बनवते. तर आज ती बनवणार आहे जेवण. आता मी माझं काम करून घेते. तर मी माझं बाकीचं आहे माझं म्हणजे सकाळचं, आज काय कपडे वगैरे धुतले नव्हती, कपडे वगैरे धुणार आहे मी आता. कपडे वगैरे धुवून झाले का आज काय जास्त काही नाही बनवायचं आहे, सुट्टी पण आहे आज तिला, त्याच्यामुळं आम्ही डॉक्टरकडे गेलो होतो. तर तिला थोडंसं कानाचं कानामध्ये थोडंसं हे होत होतं म्हणून डॉक्टरकडे गेलो होतो. तर आता डॉक्टरकडून आलेलो आहोत. तर आता आम्ही आता सकाळी चाय नाश्ता आम्ही करून गेलो होतो दोघी पण. तर आता मला कपडे धुवायची बाकी आहे, मी कपडे भिजून गेले होते. बाकी माझा कुकर वगैरे सगळं झालेलं आहे. नंतरला सँडविच पण बनवणार आहे आणि भेंडीची भाजी आणि भाकरी बनवणार आहे आणि भात पण बनवलेला आहे. तर ज्याला जे खायचं ते तो खाईल. भात कसं जेवल्यावर ते मला थोडा तरी भात लागतोच, म्हणजे एक घास का होईना भात लागतो, कारण मला असं वाटत नाही की माझं जेवण पूर्ण झालं आहे, थोडं का होईना मला भात लागतो, जास्त खात नाही पण दोन तीन घास क होईना मला भात हा लागतोच. कधी कधी नाही खात, जर आवडीची भाजी असेल ना तर ज्या भात नाही खात, पण तरी पण असं वाटतं. आणि ना मला जेवल्यावरती गोड पण लागतं काही ना काही खायला, तर ते सुद्धा लागतं. तर आता सकाळी चाय वगैरे पिले होते, त्याचे भांडे वगैरे पाहू शकता बेसिंगमध्ये तसेच आहे दोघींचे कप. तर फक्त चाय पिऊन गेलो होतो. तर आता भूक पण लागली, तर ती आता भेंडी वगैरे कापते, तोपर्यंत मी कपडे धुवून घेते. कपडे थोडीच आहे, तर भेटूया आपण भाजी बनवताना.
इथं आता मी क मला कपडे धुवायची होती थोडीशी, सकाळी कपडे माझी राहिली होती धुवायची, तर म्हणून मी आल्यानंतरला माझे मी कपडे धुवून घेतले. मी भिजत घातली होती पावडरमध्ये, तर आल्यावर ते पटापट थो कपडे ही थोडीच होती माझी, दोघं म्हणजे चार पाच ड्रेस होते, त्याच्यामुळे पटकन झाले. धु भिजत घातल्यामुळे पटकन हो झाली. त्याच्यानंतरला मग वरती रशीवर टाकून ठेवले, जेणेकरून हे होतपर्यंत पाणी निथळून जातं त्याचं आणि मग कपडे सुकायला एवढं जास्त वेळ लागत नाही. तर बाथरूम वगैरेच क्लीन केलं, कारण का पा ज्याचं पावडरचं पाणी किंवा साबणाचा जो फेस असतो त्यांनी पडायला होतं कधी पण, म्हणून पटकने स्वच्छ करून घेतलं सगळं. तर त्याच्यानंतरला इथं मी केले, मला भाकरी बनवायची होती आणि भेंडीची भाजी तुम्हाला मी सांगितलं आहे. तर इथं आता मी बाजरीच्या दोन भाकरी बनवत आहे. तर बाजरीची भाकरी मला आवडते खूप, ज्वारीची पण बनवते, पण ज्वारीच्या दोन भाकरी आणि भेंडीची भाजी खायला खूप गरमागरम भारी लागते. तर भा भेंडीची भेंडी जी आहे तर ती कापत होती बाहेर, तोपर्यंत मग माझे कपडे झाल्यानंतरला मी इथं पटकन दोन भाकरी बनवून घेतल्या ज्वारीच्या, आपल्या सॉरी बाजरीच्या. त्याच्यानंतरला बाजरीच्या भाकरी झाल्यानंतरला मग मी भेंडी तिची भेंडी कापून झाली होती. मग मी माझी भेंडी पहिल्यांदा बनवून घेतली, कारण का मला फक्त आहे ना मिरची आणि लसूण वगैरे मी टाकून फक्त साधी भेंडी आवडते मला. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर टाकते मी शेंगदाण्याचा कूट. तर अशा प्रकारे मला भेंडी आवडते साधी सिंपल. मला असं ते जास्त कांदा टोमॅटो वगैरेवाली जास्त नाही आवडत, खाते पण जास्त नाही आवडत, पण मला साधी भेंडी खूप आवडते. फक्त तेल, मीठ, जिरे जिरे वगैरे टाकून आणि हिरवी मिरची कापून किंवा वाटून टाकली तरी आवडते. तर इथं मी दोन भाकरी बनवून घेतल्या. तर काय होतं, तर हे मी घा का घातलेलं आहे, तर कारण का इथे ना जेव्हा मी भाकरी बनवते ना तेव्हा मला आहे ना त्या भाकरीचं सगळं सफेद माझ्या अंगावर उडतं भाकरी बनवताना, त्याच्यामुळं मी मी घालत असते. ते एक त्याचा एक फायदा होतो की कपडे खराब होत नाही, बाकी काही असं नाही आहे. नाहीतर जास्त मी नाही घालत, चपाती वगैरे बनवते नाही घालत, पण भाकरी बनवताना मी शक्यतो हे घालते, कारण का कपडे उगाचच खराब होतात त्याच्यामुळे. तर इथं माझ्या भाकरी वगैरे बनवून झाल्या. त्याच्यानंतरला मग भेंडीची भाजी वगैरे बनवून घेतली. तर इथं मी ना माझी भेंडी साधी लगेच तव्यामध्येच मी भाकरीच्या तव्यामध्ये टाकून घेतली. तर हिरव्या मिरचीचा ठेचा जो आहे तो माझ्याकडे वाटलेला असतो, तर तोच मी म्हणजे लसूण, आलं आणि हिरवी मिरची असं वाटून ठेवते, की जेणेकरून मला कोणत्याही भाजीला ते वापरता येतं. तर इथं मी फक्त कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकलेली आहे आणि जिरं टाकलं होतं. तर लगेच मी माझी भेंडी मला बनवून घेतली, जेणेकरून तव्यामध्ये लगेच ह्या तव्यामध्ये लोखंडाच्या तव्यामध्ये होऊन जाते. त्याच्यानंतरला तिने इथं तिच्या भेंडीला जे जे काय लागतं ते विचारून तिने टाकून घेतलं. ते मी फक्त सांगितलं तिला आणि तिने सगळं ते फॉलो केलं, जेणेकरून तिला परत कधी करायची वाटले तर ती सांगू शकते किंवा स्वतः करू शकते. अशी ती किचनमध्ये एकटीला मी तिला येऊन नाही देत, कारण का अजून ती छोटी आहे आणि गॅसपाशी लहान मुलांना जाऊन देणं चांगलं नाही, त्याच्यामुळं मी असतानाच ती किचनमध्ये येते, अन्यथा नाही येत. ते सगळे मसाले टाकून घेतले, लिंबू वगैरे पिळून घेतलं. लिंबूनी काय होतं, भेंडी जी आहे आपली ती चिकट होत नाही लिंबू टाकल्याने. हे छान असं तिला सांगितलं मिक्स करून घेते, मिक्स केलं, सगळे मसाले त्या भेंडीला लागले पाहिजे. त्याच्यानंतरला अर्धा चमचा फक्त बेसन पीठ टाकलेलं आहे त्याच्यात, आणि बेसन पीठसुद्धा त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दहा मिनिटासाठी आपल्याला भेंडी छान अशी झाकून ठेवायची आहे, जेणेकरून ते बेसन पीठ छान असं त्याला लागलं पाहिजे. तर पाहू शकता दहा मिनिटांनी आपली भेंडी कशी झालेली आहे. तर आता आपण इथं कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जिरी आणि कढीपत्ता वगैरे टाकायचा आहे. तर इथं कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर थोडीशी ती तिखट होण्यासाठी मी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, कारण का जास्त नाही टाकला, कारण का तिला खायची होती म्हणून ती खाते तिखट. तर त्याच्यानंतरला मी त्याच्यात कारण का मसाले टाकलेले होते त्याच्यात म्हणून तर मग त्याच्यात भेंडी टाकून घेतली. भेंडी टाकल्यानंतरला पाहू शकता छान अशी मिक्स करून घ्यायची. आपल्याला नंतरला काहीच ॲड नाही करायचं, मीठ वगैरे आपण ॲड केलेला आहे. तर अशी छान अशी फ्राय भेंडी तिला खूप आवडते, त्याच्यामुळं ती भेंडी आणली ना तर तिच्यासाठी वेगळी भेंडी करावीच लागते. त्याच्यानंतरला इथं झाकण ठेवायचं आहे. झाकणावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाण्याच्या वाफेवरती आपली भेंडी छान अशी शिजून होते. पाहू शकता आपली भेंडी कशी झालेली आहे. तर या सर्वांनी जेवायला कशी वाटली तुम्हाला रेसिपी ते पण नक्की सांगा. आणि दिवाळीनंतरला मी आमची दिवाळी बनवलेली आहे. तर इथं बनवलेलं आहेच अनारसे, शंकरपाळी आणि चिवडा बनवलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ?